शुभ सकाळ सगळ्यांना. न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज स्वागत करतोय क्रियांश. सकाळी लवकर उठलाय, मी पण आज लवकर उठले होते. कारण काय होतं आहे, रोजच्या टाईमला असं होतं की मी उठते आहे, स्वयंपाक करायला घेते आणि बरोबर त्या टाईमला क्रियांश उठून बसतो, म्हणून मला काही व्यवस्थित होत नाही आहे सगळं. आणि याला नाश्ता करायला पण याला उशीर होतो, कारण त्यांचा डबा बनवल्याशिवाय याला खाऊ घालता येत नाही. त्यामुळं आज मी लवकर उठले, त्यांचा डब्बा बनवून झालेला आहे. आता ह्याला खाऊ घालणार आहे. आणि आता वाजले आठ. आठ म्हणजे माझं घड्याळ थोडंसं पुढे. आता वाजले असतील पावणे आठ वाजले असतील आता. त्यामुळं क्रियांश शुभ सकाळ. काय नीट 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 शुभ सकाळ तू म्हण. हां, शुभ सकाळ. क्रियांशचे पप्पा अजूनही झोपलेले आहेत, ते काय उठलेले नाही आहेत, ते उठतील. आत्ताच्या आधी मी क्रियांशला खाऊ घालते. मी पण आज सकाळी चहा वगैरे काही घेतला नाही, काही नाही काही नाही. डायरेक्ट उठले, आंघोळ वगैरे केली, दिवाबत्ती केली आणि मग कामाला लागले. आणि आता झालेलं आहे सगळं. थोडं क्रियांश कधीच उठला तो क्रियांश, त्याच्याबरोबर थोडी मस्ती करत बसले. छ छ छ छ छ छोड दो छोड दो छोड दो छोडो. मम्मा कुठे कुठे क्रियांश कुठे? नंदू दीदी काय म्हणते तुला? छोटा बॉस कुठे आहे? ते डॉच. तर आता मी हां तर <laughs> तर येतच राहणार. आता माझा बोलण्याची आ सवयच आहे म्हटल्यावर तर तर येतच राहणार बोलण्यामध्ये. माझं काढून तुला लावलं रे. ए ए ठुमरी, हे अगव हे अगव. हे आता खाऊ घालून घेते आणि ब्रश केला ना अजून, याला ब्रश करून घेते आणि याला खाऊ घालून घेते. तोपर्यंत त्याचे पप्पा उठतीलच. ट्रक आला, क्रियांश पळाला. चला तर सुरुवात झालेली आहे. आज बघूया वातावरण कसं आहे का.
झिंगड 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 झिंगड. सकाळ सकाळ गुलाबी साडी गाणं लावून यांचं कसं चाललं बघा दोघांचं. क्रियांश काय लावलं रे तू आता? क्रियांश काय लागलाय? गुलाबी साडी लागली. हा कसं क्रियांश?
सारखं गुलाबी साडी लाव, गुलाबी साडी लाव.
सारखं गुलाबी साडी लाव म्हणताय हो. दीपूची आता बघा आता कसं काय बघ करते बघा, असं करते बघ, असं हिरोईन दिसते म्हणते बघ बघ कशी एकदम ऍक्टिंग त्याची.
बघ असं आपलं आपलं पोरांचं असं आहे ना. बघ असं असतं आमचं.
कशी मी
बघ असं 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 नाचक्या बघ कसं करते अशी. हे बोट बघ कसं असतं माझं असं असं. हम्म, नाही हे कसं.
मी फिरवून दाख. किती वाजले? क्रियांश झोपला आत्ताच आणि माझा Vlog मी एडिट केला आहे आणि अपलोडिंगला टाकलेला आहे. थोडा वेळ जाईलच, तोपर्यंत मी माझे कपडे धुवायचे राहिलेले आहेत आज. कपडे धुवून मग झाडून वगैरे घेते, कारण काय झालं ते अपलोडिंगला टाकलं तर तेवढा टाईम जातो, मग ते त्या वेळामध्ये ही बाकीची सगळी कामं होतात आहे माझी. त्यामुळे पहिला आता कपडे धुवून घेते. क्रियांश उठेलच, क्रियांशचा खाऊ वगैरे बनवून ठेवलेला आहे मी. आता झोपताना तो खूप रडून रडून झोपलेला आहे, ड्रामा करून झोपला आहे. त्याला आंघोळ कर म्हणलं तरी पण केला नाही त्याने आंघोळ. ठीक आहे, उठल्यावर करेल. त्याला झोप खूप लागली होती त्यामुळं. पहिले कपडे धुवून. क्रियांश उठलाय आणि उठल्या उठल्या खातोय आईस्क्रीम. त्याचे पप्पा आणले होते काल, ते तो खाय खायला लागलाय. कोणी आणलेला आईस्क्रीम?
पप्पा
हम्म, छान आहे का?
टाकती
चॉको चिप्स आहे. अच्छा, खा. मी कपडे धुत्या, सांडायचं.
नाही.
ओके, जा घेऊन मी आले. मी आणि क्रियांश आता बसायला लागलो जेवायला. क्रियांश असं मला मदत करतो थोडी थोडी, एक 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 सामान आणून देतो. तर आता जेवायला बसतीये. जेवायला मी आज केलंय हां हां फरसाण. हो, thank you Kriyansh, thank you.
Mamma खाते.
हां मम्मा खाते. मी आज केलंय राजमा राईस आणि चपाती. हां पट खाऊ, चावून चावून खाऊ. बरं, चावून खाते, पटपट खाते. अजून कसं खायचं? तू कसं खाणार? तू काय खाणार आहे?
नाचा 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 नाचा.
हां नाचा नाचा का? नाचा नाचा.
मम्मा
कपडे पण धुवून झालेले आहेत माझे. हो हो. अरे हे काय आमचं एक लागले लिंबू खेळायचा वेळ लागले, लिंबूच खेळत बसला तो आल्यापासून. अरे अजून एकदा दाखवते तुम्हाला कसं खेळतोय तो. कसं कसं खेळतो दाखव. हां, हे असं बघतो, आ करतो आणि पाठीमागे टाकतो. ए इथे आला जरा.
Thank you.
Welcome.
Welcome
Welcome, beta.
welcome बेटा. कोण म्हणतं?
Beta.
ति तिडान बेटा आहे का? बर बर बर. अरे बा, तर असंच त्याला पण खाऊ घालते, मी पण खाऊन घेते. हा तिथे तुझ्या पायाजवळ पडलंय बघ. हे वे लात नाही मारायची क्रियांश, लात नाही मारायची. मी घेते आता जेवण करून घेते. आज परत तेच वातावरण चाललंय. आता आम्हाला खाली जायला भेटतंय का नाही काय माहिती,
Dina.
काय माहिती काय होतंय. चला अडीच वाजलेले आहेत.
Dina, Dina. Mama, Mama Pati.
हां
Mama Pati.
काय देऊ?
Dina, Dina.
हां घे ना मग, तू घे तू. तर चालूच आहे आता. बोलते व्हिडिओ माझा अपलोड झालाय, थोडंसं कामं राहिलं त्याची, ती आता खाते आणि मग करते. आजचा म्हणजे व्हिडिओ आज थोडा उशिरा येईल, कारण आज मी सकाळ सकाळी स्टार्ट केलं सगळं करायला, त्यामुळं आज थोडा उशिराच येईल व्हिडिओ. पाऊस चालू झाला, चांगलाच पाऊस चालू झाला आता चालू झाला. आज आपल्या नर्सरीमध्ये जायला नाही भेटणार कोणालाच नाही. आता मुलं पण वैतागलेत, मुलांना पण जायचं आहे नर्सरीमध्ये, पण नाही जाता येते कारण पाऊस पडल्यावर सगळं ओलं होऊन जातं ना. बसले दादा इथे.
Kriyan. Kriyan. Oh, oh, today.
हा
Bye.
तर असा काही खेळ चाललाय आज दोघांचा. पळतात ते मगाचपासून इकडून तिकडे इकडून तिकडे पळतात ते. मी थोडं बसली आहे जरा आणि माझं एडिटिंगचं काम करते थोडा वेळ बसून जरा रिलॅक्समध्ये, कारण वातावरण थोडं शांत झालं आहे, चांगलं झालं आहे. जरा जरा वेळ बसूया म्हणलं. ओम पण आलाय, क्रियांश थोडा वेळ ओम बरोबर बिझी राहील, तेवढ्यात मी माझी एडिटिंगची कामं करून घेते आणि थोडं चिलमध्ये जरा सायलेंट सॉन्ग पण लावलेले आहेत. चालू आहे यांचा दंगा मस्त. बसते मी. बघू काय केलं इकडं.
तोडलं.
Mama.
हम्म, कोणी तोडलं?
Kiran.
Very good. तोडलं, तोडून टाकलं हे. थांब बसते का बघू आपण, इकडं आणते. क्रियांश गेला त्याच्या माऊसोबत <laughs> बाहेर. एवढं ओम दादा बरोबर खेळून पण परत त्याला अजून खेळायचंय. परत माऊच्या पाठीमागे लागला आणि माऊ बरोबर गेला बाहेर. मी तोपर्यंत चपाती करून घेते.
हजार ही मागील बाकी अठ्ठ्याण्णव हजार म्हणजे मागचं बाकी सांगतो तुला मी.
माती विकायची.
आता आता पडली का ही माती, या मातीचं वेगळं मग तुला ह्यांना बी देणं गरज आहे. काल मग आजच बॅग पडली मला. आजच्या बॅगचं मला कसं काय करणार हो कॅश
कपडे बघ तुझे.
भावला खरंच झाला
क्रियांश खाली खाली बस, खाली बस, खाली बस.
बार का बारका का मोठा ते जे घेऊन घालतो का?
ए! क्रियांश
मोठा आहे अतिशय
सकाळी प- पाणी तापा ठेवलं होतं,
अरे मातीचे मातीचे
हा
मी भांड दार सोडलं ना पुढं, ते मोमेडियन लोक नाही का राहते आपलं.
मातीचे
हा
क्रियांश झोपला.
सगळ्या मागचं ते अरे माती त्याच्या डोळ्यात.
किती वेळ तुमचं आहे काय काय एवढं एवढं भरावं लागेल तुम्हाला, तुम्हाला तर सेटलमेंट होती.
Money, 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 money,
अरे गा- गा- गाडीचं लोन वेगळं आणि आपलं personal loan ते वेगळं, ते वेगळं पडतं.
आधी बी पर्सनल लोन फायनान्सवाली असते, तुझं बी फायनान्सवाली झाली वा
money, money,
नाही नाही, हे फायनान्स नाही आहे,
money.
पतपिढी बी कुठे आली?
पतपेढी आहे ही.
आधी फायनान्स अशी झाली. पतपिढी फायनान्स कमी असतो, जास्त असतो व्याज उलट.
ही
Yeah, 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 yeah.
काय करते मुक्ती का
Ito.
नाही वाजी
काय बाबा
Yeah, yeah, yeah.
माझ्याकडे त्या अंगाला वळवळ करतो.
No.
असेल
तुझं मी काय म्हणतोय ऐक,
बोलो
ते
City,
तसं नाही, मी काय म्हणतोय, तुला मी आधी सांगितलं होतं की बाबा माझ्याकडे सत्तर एक हजार आहेत काय म्हणजे सत्तर तुला मी लगेच
city, city.
स्वीटी.
आता मग दोन महिन्यात वर्ष कर की.
लगेच हा मग ते बघ कर प्रयत्न करतो.
क्रियांश आत्ताच आला, त्याची माऊ त्याला खाली घेऊन गेली होती. एवढं खेळलाय म्हणाली तो, खूप खेळलाय. तुम्हाला दाखवते त्याचा अवतार बघा, त्याचे हात <laughs> हात हात हे लाल लाल दिसत नसेल याच्यामध्ये एवढं, आणि एवढे खराब केलाय तो हात.
Devende, Devende, Devende,
इथे बघा, हा बेटा हात दाखव. हा ते माती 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 हे सगळे. आता परत एकदा आंघोळ करायला लागते. तिने मला व्हिडिओ पाठवते म्हणाली.
Devende.
देते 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 देते. सुसू पण करून आलाय माऊच्या कपडे, चिची करून आला माऊचे कपडे. गंदा पोरगा कुठून आला शिव कालून ठुमरी.
जो मी जस्ट आत्ता आलो आहे कामावरून, म्हणजे जॉबवरून. तर मला म्हणतोय क्रियांश, अरे बापरे, क्रियांश काय म्हणतोय, मोबाईल घेऊ नको, काम करू नको, मोबाईल साईडला ठेव. काय ठेवू, काय करू नको, मोबाईल साईडला ठेव. आणि काय करू मग साईडला ठेवून काय करू, तुझ्यासोबत खेळू, म्हणजे त्यासोबत खेळ म्हणतोय तो, मोबाईल साईडला ठेवून.
<laughs> काम करू नको म्हणतोय, त्याला कसं कळू लागलंय बघ की.
हो, बोलतोय सगळं.
हं. तर आता खेळत बसतो आता मी त्यासोबत. आणि दीपू माझ्यासाठी अंडा ऑमलेट करू लागले आणि स्वतःसाठी बेसन पोळी केली तिनं जेवण्यासाठी आत्ता आपल्याला. चालतंय. तर आज ना आम्ही ना एक शॉर्ट हो का मा अरे बापले, तू कसा होतो? अरे बापरे, तू म्हण कसं. तर आज आम्ही ना परवा दिवशी मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच होतं तुम्ही, मागच्या ब्लॉगमध्ये. मग बोलूच देत नाही हो. हो हां, व्हेरी गुड व्हेरी गुड. हां, मग एक कॉमेडी शॉर्ट्स बनवलं होतं आम्ही, मी आणि विपुल मिळून. तर ते कॉमेडी शॉर्ट शॉर्ट्स मस्त चाललं आहे, खूप जणांना आवडलं आहे. तुम्ही पण अजून बघितलं नसेल तर तुम्ही जाऊन बघू शकता. तर आम्ही फर्स्ट टाइम ट्राय केलो आम्ही असे कॉमेडी एक म्हणून. हो का मा सोनू, काय करायला तू? काय करायला का मा, काय करतोय? अरे बापरे. ठीक आहे, चला आता आम्ही जेवण वगैरे घेतो. बघू आता तिने येऊ लागले. ये का दीपू जेवण्यासाठी? काय हे ऑमलेट आहे, ऑमलेट आणि चपाती चालू आहे. तर आम्ही करून घेतो.
Mama kitty.
तर अजून
Mama kitty. Ame, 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 ame.
हे ना दीपू, आ काय Omelette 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 हम्म काय
Cepat. Ame. Ame.
Omelette आहे, तू खाणार? अरे छे.
अरे बापरे,
तर
Mama de. Mama de.
बस ना,
Bas.
बस म्हण मम्माला, बस.
Mama bas.
शांत बस म्हण, शांत बस.
Shant. Shant bas.
<laughs>
Dai de, papa.
दही नाही आहे.
दही नाही आहे ते. तर आम्ही आता जेवण वगैरे घेतो. एवढं उशीर Vlog बघण्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद करतो आम्ही दोघे.
Ame, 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 de.
काय झालं, काय झालं, काय बघायला लागले अशी का अशी का रागाने बघू लागली?
काय नाही.
काय झालं तुला?
Cepat, cepat,
हा करतो. तर आत्ताच आम्ही थांबणार आहे आजच्या ब्लॉगसाठी.
cepat, cepat,
तर भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगला.
papa cepat, papa cepat,
तोपर्यंत तोपर्यंत bye bye.
Bye bye
Kriyansh bye bye कर.
bye, bye,
bye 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 म्हण.
bye bye.
bye,
Bye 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 bye.
bye, bye,
हा, सी you
see you.
tomorrow.
हा, चॅनलला सबस्क्राईब करायला सांग.
चला
सबस्क्राईब करा.
हा, म्हणला लागला ना मग दुपारी लावला तो स्वतः
अं, अजून लाईक करा,
चला आई करा
तो स्वतःहून म्हणतो
शेअर करा.
शेंगरा
सेंड करा नाही, शेअर करा.
शेअर करा, शेअर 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 करा.
ठीक आहे, okay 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 okay, done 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 done, okay okay, असे करू.
okay, तोच ओके म्हणला, तोच ओके म्हणला, ओके
ओके,
ओके म्हण.
चला चला चला, बाय, भेटू आता लगेच. ये इकडं, तू पण ये. आण त्याला, मंकीला आण. हम्म. मंकी, तू खातो का रे? हम्म, ये परत खाणार. हम्म, खावा पटपट पटपट खावा. आता क्रियांश खातो. हम्म. मस्ती करतो का रे तू? फटकन मारते बघ क्रियांश, फट फट मारते बघ. विचार त्याला, मस्ती करतो का विचार.